मूलभूत विकासापासून वंचित असलेले कोगनोळीचे लक्ष्मीनगर. या लक्ष्मीनगरामध्ये रस्त्यांची सुविधा नाही, गटारींची सुविधा नाही, पिण्याच्या पाण्याचा तरी बारामाही ठणठणाट सुरू असतो. गेल्या 10 वर्षांपासून अनेक वेळा तक्रारी देऊन सुद्धा ग्रामपंचायत इकडून जाणून बुजून दुर्लक्ष केले जात आहे. गावच्या वेशीत असलेले लक्ष्मीनगर हे वार्ड नंबर 1 मध्ये समाविष्ट असून या ठिकाणी 40 ते 50 कुटुंब राहतात. वार्ड नंबर 1 हा सर्वपक्षीय राजकारणाचा बालेकिल्ला समजला जातो. वार्ड नंबर 1 मध्ये सध्या विद्यमान 4 सदस्य असून देखील मूलभूत विकासाकडे त्यांचे दुर्लक्ष आहे. लक्ष्मीनगरमध्ये सध्या 2 माजी ग्रामपंचायत अध्यक्ष, 2 विद्यमान सदस्य व 2 माजी ग्रामपंचायत सदस्य वास्तव्यास असून सुद्धा विकासापासून वंचित असलेले हे लक्ष्मीनगर ग्रामपंचायतीस अनेक वेळा तक्रारी करून सुद्धा त्यांनी दखल न घेतल्यामुळे रस्त्यांच्या दोन्ही बाजूस झुडपांचे साम्राज्य निर्माण झाले असून खोदकाम केलेल्या गटारीमध्ये सांडपाणी हे मोठ्या प्रमाणात साचून परिसरामध्ये दुर्गंधी सुटलेली आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालेला आहे. रस्त्यांची सुविधा नसल्याने ग्रामस्थांना चिखलातूनच वाट काढत जावे लागते. 10 वर्षांपूर्वी रस्त्याचे उद्घाटन, नारळ फोडण्याचे काम ग्रामपंचायतीकडून केले, पण रस्ता काय आजपर्यंत पूर्ण झाली नाही. लक्ष्मीनगरमध्ये श्री महालक्ष्मीचे जागृत देवस्थान असून या देवीच्या दर्शनासाठी गावातील अनेक नागरिक याच चिखल रस्त्यावरून जात असतात. सध्या पाऊस सुरू असून गटारीचे पाणी रस्त्यावर येऊन घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांच्या आरोग्यास धोका निर्माण झालेला असून येत्या 8 दिवसांमध्ये ग्रामपंचायतीकडून याची दखल घेऊन रस्ता व गटारीचे निर्मिती करावी व पिण्याच्या पाण्याची सुरळीत व्यवस्था करावी, अन्यथा येथील ग्रामस्थ व महिलांच्यासह ग्रामपंचायतवरती मोर्चा काढणार असून तालुका पंचायत अधिकारी, तहसीलदार व जिल्हाधिकारी बेळगाव यांना निवेदन देण्यात येणार आहे. कोगनोळीहून अनिल नवाळे.